नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. तिथं त्यांचं भाषण चालू असताना मी पोचलो. कन्व्हेन्शन संपल्यावर रात्री 9:30पर्यंत कन्व्हेन्शन बघत होतो. आज सकाळी उठून पुन्हा मी कन्व्हेन्शनमध्ये गेलो. आत्महत्या होत आहेत. मी लोकसभेच्या आधी, लोकसभा आणि विधानसभेच्या मधल्या काळात अनेक सभांमध्ये मी सांगत होतो की यांची कामं घेऊ नका, नाहीतर आत्महत्येपर्यंत प्रकरण जाईल. दुर्दैवाने मी त्यावेळी जे लोकांना सांगत होतो, अनेक कॉन्ट्रॅक्टरांच्या बैठकांमध्ये मी सांगत होतो, शिष्टमंडळ यायची त्यावेळी की हे कामं घेऊ नका, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आज कॉन्ट्रॅक्टरनी स्वतःच्या खर्चातून कामं केलेली आहेत, कर्जाने पैसे काढलेले आहेत आणि सरकार पैसे देत नाही. कॉन्ट्रॅक्टरने काम सबमिट केल्यावर, बिल सबमिट केल्यानंतर ताबडतोब त्याच्यावर काहीतरी इंटरेस्ट लागला पाहिजे, त्याच्याशिवाय सरकारला जाग येणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपल्या मतदारसंघाचं नाव बदलण्यात येत आहे, त्याबद्दल काय?
सर, आज तुम्ही दिल्लीच्या दौऱ्यावर होते आणि माध्यमांमध्ये अशी चर्चा सुरू झालेली आहे की काही भाजपच्या नेत्यांसोबत तुमची भेट झाली.
मी काल सकाळी दिल्लीला गेलो. दुपारी माननीय sharad pawar साहेब यांच्याबरोबर जेवण केलं. त्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या घरी चहापानासाठी बराच वेळ बसलो. त्यानंतर संध्याकाळी 6:30-7 वाजता मी STAIच्या कन्व्हेन्शनला गेलो. तिथं नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. तिथं त्यांचं भाषण चालू असताना मी पोचलो. कन्व्हेन्शन संपल्यावर रात्री 9:30पर्यंत कन्व्हेन्शन बघत होतो. आज सकाळी उठून पुन्हा मी कन्व्हेन्शनमध्ये गेलो.
माहिती.
याच्या पलीकडं तिथून सरळ विमानतळावर आलो.
आपल्या मतदारसंघाचं नाव बदलण्यात.